Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले पक्षाचे आंबेडकरी चळवळीमधील झुंजार नेता म्हणून ओळख असणारे माननीय श्रीकांतजी भालेराव यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय श्री रामदासजी आठवले यांनी पंधरा फेब्रुवारी रोजी हिवरगाव पावसा, भालेराव वस्ती या ठिकाणी येऊन श्रीकांतजी भालेराव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष कैलास कासार यांनी रामदास आठवले यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत केले आणि सत्कार केला. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आरपीआय प्रदेश उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे तसेच उत्तर जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, दक्षिण जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे, तालुका अध्यक्ष आशिष शेळके तसेच शहराध्यक्ष कैलास कासार, प्रकाश लोंढे तसेच विजू खरात आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष कैलास कासार यांनी सी चोवीस तासशी बोलताना माननीय श्री रामदास आठवले यांचे आभार मानले आहेत आणि श्रीकांत भालेराव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी.
अ, माननीय श्री अ, श्रीकांतजी भालेराव साहेब यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्यानिमित्ताने केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी देखील इथे कार्यक्रमस्थळी भेट दिली. खरं तर साहेबांना अजिबात टाईम नव्हता, कारण की त्यांचा तो हा रूट पण नव्हता. पण ज्यावेळेस त्यांना समजलं भालेराव साहेबांचा वाढदिवस आहे, त्यांनी धावती भेट घेत दिली व भालेराव साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या व इग इगतपुरी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं उद्घाटन समारंभ असल्या कारणाने ते लागलीच पुढे निघून गेले. खरं तर साहेबांनी भालेराव साहेबांचं खूप कौतुक केलं, कारण की त्यांच्या त्यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस, जो त्यांचा कार्यकाळ होता तो साहेबांनी थोडक्यात आम्हाला सांगितला आणि एकदम म्हणजे त्यांच्या अ, नेहमीप्रमाणे कविता करून त्यांनी कवितेमध्ये त्यांना शुभेच्छा दिल्या. वातावरण एकदम हसत खेळत अ, तयार झालं आणि पुढील अ, शुभेच्छा देऊन ते पुढं रवाना झाले. तसंच मी देखील शहर अध्यक्ष नात्याने नात्याने मी आमचे संपर्क प्रमुख श्रीकांतजी भालेराव साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
तर या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आंबेडकरी चळवळीला एक आकार देण्यासाठी अनेक जण झटले, अनेक जण मिटले, पण अनेक जण बाबासाहेबांच्या चळवळीसाठी झटले. अनेक वेळेला चळवळीमध्ये उडाले खटके, परंतु ही चळवळ जी आहे ती चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी अनेक मान्यवरांची मला साथ मिळाली. त्याच्यामध्ये श्रीकांत भालेराव हे नाव माझ्या हृदयामध्ये कोरलं गेलेलं आहे. मला आठवत आहे की हिवरगाव पावसा हे जे गाव आहे, मला माननीय शरद पवार यांच्या मंत्रिमंडळामध्ये समाज कल्याण खात्याचं मंत्रिपद मिळालं आणि या ठिकाणी पाईपलाईन उद्घाटन करण्यासाठी मी सुरुवातीला इथं आलो होतो. एक तर आमच्या दलित समाजामध्ये तसं शेती असणारे लोक फार कमी आहेत. आमच्याकडे शेती नाही, आमची बँकेमध्ये खाती नाही. तर आम्ही अत्यंत गरीब अशा परिस्थितीमध्ये काम करणारे शेतमजूर, कामगार, सफाई मजदूर. पण ही जी फॅमिली आहे, श्रीकांत भालेराव यांची जी फॅमिली आहे, ही फॅमिली दादासाहेब रोहम होते बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये, आणि त्यांची जी बहीण आहे ती बहीण यांची आजी होती. आणि श्रीकांत भालेराव बीपीटी मध्ये काम करत होते. त्यांच्या पत्नी काय नाव त्यांचं?
नलिनी.
नलिनी ताई या सुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये
मेट्रन वर्ग अधिकारी.
मेट्रन होत्या. आणि मुलुंड हा सगळा परिसर जो आहे तो परिसर आमचा दलित पॅन्थरच्या काळामध्ये बालेकिल्ला होता. मुलुंड बंद करायचं म्हटलं तर मी आदेश दिला तर ताबडतोब मुलुंड बंद होत होता. त्याच्यामध्ये श्रीकांत भालेराव आघाडीवर असायचे. आज त्यांच्या त्यांचा वाढदिवस आहे. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणं ही साधी गोष्ट नाही. आणि मी एखादा माणूस आजारी पडला की मी त्या ठिकाणी गेलो की तो अनेक वर्ष जगतो.
दोनदा
दोन वेळा तुम्हाला भेटायला आले होते.
दोनदा आले होते.
हा, मी दोन वेळेला हॉस्पिटलमध्ये आलो होतो, पण मी अजिबात आजारी पडत नाही. त्यामुळं श्रीकांत नाही थोडे मागे बाजूला उभा राहून तिकडे माणसं आहेत, काय
दिसू द्या सर, चला.
तर या ठिकाणी आज एक कार्यक्रम आहे, पण माझा आज तिथे इगतपुरीला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं उद्घाटन आहे. अगोदरपासून माझी डेट घेतली असती तर कदाचित मी चालू असतो, पण मला अचानक सांगण्यात आलं की आज इथे असा कार्यक्रम आहे. आपल्या गावकऱ्यांनी त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. आणखी लोक जिल्ह्यात उपस्थित राहणार आहे. आणि एवढी वर्ष पूर्ण करणं अत्यंत अवघड काम आहे. जीवन हे खडतर असणारं असं जीवन आहे. त्याच्यातून मार्ग काढत काढत पुढे जाणं हे फार अवघड काम आहे. पंच्याहत्तर वर्ष या अडचणीच्या काळामध्ये आपल्या जीवनाला गती देण्याचं जे काम आहे ते काम श्रीकांतने केलेलं आहे. आणि आज मी इथं आलेलो आहे. आता मी संध्याकाळी नाही, पण मी शिंपडतो श्रीकांत भालेराव यांच्या अंगावर रक्त. मी शिंपडतो श्रीकांत भालेराव यांच्या अंगावर रक्त, कारण त्यांनी पूर्ण केलेली आहेत वर्ष पंच्याहत्तर. आणि त्यांचं हिवरगाव पावसा आहे त्यांचं गाव, हिवरगाव पावसा आहे त्यांचं गाव, त्यांचं नाव आहे श्रीकांत भालेराव. त्यांना तशी कसली नाही हाव, त्यांना तशी कसली नाही हाव, पण वेळ आली तर उडून टाकतात काकांचा डाव.
त्यामुळं श्रीकांत हा तिथे माझ्या पाठीशी ते फार ताकदीने उभे राहिलेले. अनेक लोक आले गेले तरी श्रीकांत भालेराव मात्र माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि मी तसा कुणाची निंदा आलोचना न करणारा मी कार्यकर्ता आहे. माझ्या सोबत आहे त्यांच्याबद्दलही मला आदर आहे, माझ्या सोबत नाही त्यांच्याबद्दलही मला आदर आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर आमचे फादर होते, म्हणून माझ्या मनामध्ये सगळ्यांच्या बद्दल आदर आहे. चळवळ जे चळवळ फार अवघड आहे, अशा परिस्थितीमधून आम्ही पुढे पुढे चाललेलो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला आपला रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांचा पांडिचेरी असेल, मणिपूर असेल, नागालँड असेल, अशा अनेक राज्यामध्ये पोहोचवण्याची संधी मिळालेली आहे. आणि हिवरगाव पावसा या गावामध्ये मी अनेक वेळेला गेलेलो आहे. अनेक वेळेला इथं माझ्या हायवेवर आपल्या लोकांनी माझा सत्कार केलेला आहे, त्या मला फार आहे. आणि आज श्रीकांत यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आलेलो आहे. मला इगतपुरीला जायचं आहे, त्यामुळं संध्याकाळचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी सगळ्यांना जायचं आहेच आहे. पण श्रीकांत यांचा हा हे माझ्या पाठीशी उभे आहे आणि मी त्यांच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळं आपल्याला आपली तब्येत अजून चांगली आहे आणि आपली तब्येत सहजासहजी बिघडू शकत नाही. तर मी तुमच्यासोबत असल्यामुळे मित्रांची तब्येत बिघडवतो, त्यामुळं ठीक आहे, तर मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि नवीन ताईंचा सुद्धा फार मोठा वाटा आहे आपल्या या चळवळीमध्ये. त्यामुळं या वाढदिवसाच्या निमित्ताने श्रीकांत यांना मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. नमस्कार.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.